श्री स्वामी समर्थ. आज आपण ईडली रेसिपी पाहूया. इडली मी कशी करते मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर त्यासाठी मी तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते पाच सहा तासासाठी भिजायला ठेवून द्यायचे आणि डाळीमध्ये एक चमचा मेथी टाकायची. पाच सहा तासानंतर डाळ आणि तांदूळ वेगळे वेगळे अगदी बारीक वाटून घ्यावे, एकदम बारीक वाटले पाहिजे. पाच सहा तासापेक्षा जास्त भिजले तरी चालेल, तुम्हाला काही काम असेल तर तरी चालतात. हिवाळ्यात तर चालतातच, फक्त उन्हाळ्यात वास लागतो म्हणून जास्त वेळ भिजवू नये. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुतल्यामुळे त्याच्यावरचं पाणी एक वाटीभर काढून ठेवावं, वाटणामध्ये टाकायला लागतं आणि थोडं थोडं पाणी टाकून वाटावं. जास्त पाणी पण इडलीसाठी लागत नाही, डोस्यासाठी चालून जातं. तांदळामध्ये जा जास्त पाणी झाले तर तांदूळ लवकर वाटले जात नाहीत, बारीक होत नाहीत लवकर, म्हणून चमच्याने थोडं थोडंच पाणी टाकावं. आता डाळ आणि तांदूळ चांगले बारीक वाटून झालेले आहेत माझे. आता हे दोन्ही मिश्रण एकत्र करायचं, हे डाळ आणि तांदूळ, आणि ह्याला चांगलं फेटायचं, एकजीव होईपर्यंत थोडा वेळ फेटायचं. आणि मग थंडीमध्ये पीठ लवकर फसफसत नाही, उन्हाळ्यात पटकन एका रात्रीत होऊन जातं. म्हणून त्यासाठी एका मोठ्या भांड्या भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे बॅटरचं पातेलं ठेवायचं, त्याला व्यवस्थित झाकायचं आणि वर काही कापड वगैरे झाकून ठेवायचं. पीठ चांगलं फसफसलं नाही तर इडल्या चांगल्या होत नाहीत. आपलं पीठ छान फसफसलेलं आहे बघा. आता इडली पात्रात दोन प्याले पाणी टाकून ते पाणी गॅसवर उकळायला ठेवून द्यावं आणि इडलीच्या साच्यांना थोडंसं तेल लावून घ्यावं आणि त्याच्यामध्ये इडलीचं बॅटर पाणी उकळल्यानंतरच इडलीचे भांडे त्या भांड्यामध्ये ठेवावे. पाणी उकळलेलं असतं त्यामुळे काळजीपूर्वकच इडलीचे पात्र भरलेले त्याच्यात व्यवस्थित ठेवावे. हाताला चटका लागू शकतो गरम पाण्यामुळे, म्हणून काळजीपूर्वक ठेवावे आणि झाकण व्यवस्थित लावावं. हे झाकण ढिलंच असतं. पाच दहा मिनटं झाल्यानंतर इडलीच्या झाकणातून थेंब थेंब पाणी बाहेर यायला लागतं, तेव्हा इडल्या तयार झालेल्या असतात. पुन्हा झाकण ठेवून पाच दहा मिनटं गार व्हायला ठेवून द्यायच्या. तोपर्यंत चटणीची तयारी करायची. मी रात्री खोबरं भिजत घातलेलं, माझ्याकडे नारळ नव्हतं म्हणून भिजत घातलं, म्हणजे खोबरं चांगलं नरम होतं, आपण चटणीत चांगलं वाटू शकतो. आता खोब खोबऱ्याचे तुकडे करून ठेवून द्यायचे. तोपर्यंत हा कुकर आपला गार झालेला आहे. इडल्या काढून घ्यायच्या.
व्यवस्थित एखाद्या चमच्याच्या साहाय्याने छान निघतात. हे बघा किती छान इडल्या फुगलेल्या आहेत. पीठ चांगलं फसफसलं ना की इडल्या अगदी छान फुग फुगतात. हे बघा किती छान फुगल्या आहेत इडल्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी शेंगदाणे, दही, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, डाळ्या. डाळ्यांऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळी भिजवून टाकू शकता. चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर साखर, तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं चेचून टाकायचं. चटणी मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. आता चटणीला तडक्याशिवाय मजाच नाही, म्हणून तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या यांची कडकडीत फोडणी करायची आणि ती चटणीमध्ये टाकायची. चटणी तयार आहे. आता सांबार पण तयार करून घ्यायचा. माझा सांबार तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये फक्त तडका टाकायचा आहे. हा त्या प्रकारेच तडका करायचा जसा आपण सगळा करतो. फक्त ह्याच्यामध्ये सांबार मसाला आणि कांदे टाकायचे, वरून भरपूर कोथिंबीर टाकायची आणि याला उकळू द्यायचं. पाच मिनटं तरी छान उकळायचं सांबाराला, म्हणजे त्याला छान सांबार मसाल्याचा वास लागतो. हे बघा आपला तयार आहे इडली सांबार आणि चटणी. मी आता स्वामींना इडली सांबार आणि चटणीचाच नैवेद्य दाखवते. तुम्ही पण या इडली सांबार खायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मी दर शुक्रवारी एक मोठा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते. माझे व्हिडिओ बघत चला. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू.